कीर्तन प्रत्येक ठिकाणी होतो, भजन होतो, पण अष्टपदी हा महाराष्ट्रातला पहिला असं तीर्थस्थान आहे श्री एकनाथ मंदिर. तिथे अष्टपदी भजन होतात आणि अष्टपदी बघण्यासाठी लोक येतात आणि आत्ता हे महाराजांच्या जागेवर भानुदास महाराज करतात. तर माझं असं म्हणणं आहे की एकदा तरी अष्टपदीचा लाभ घ्यावा.
या मंदिरात बऱ्याच खास गोष्टी आहेत.
ही विहीर अशी आहे, या विहिरीला विहीर बोलतच नाही, गंगा मैया म्हणूनच म्हणतात.
अच्छा,
संपूर्ण भारतातली तीर्थ या विहिरीमध्ये पडलेली आहे.
ऐंशी फूट उंच पूर्ण दगडी.
सुवर्ण कळस आहे वर.
हा, श्री एकनाथ मंदिर bhiwandi प्रभू आळी. तर तुम्हाला हे जे दिसत आहेत एकनाथ मंदिर संस्थान यांचे हे मंदिर आणि आपण एकनाथ मंदिर संस्थानचे अध्यक्ष भानू काका यांच्याशी आता संवाद साधूया. त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊयात की हे मंदिर नक्की किती वर्षापासून आणि या मंदिरात काय काय कार्यक्रम होतात. सर्वप्रथम त्या अगोदर आपण समाधीचे दर्शन घेऊया. शांताराम भाऊ, संत शांताराम माऊली यांच्या समाधीचे दर्शन.
हा जो विठोबाचा फोटो आहे हा कल्याणचे सुप्रसिद्ध छायाचित्रकार, म्हणजे हाताने हा केलेला फोटो आहे, पेंटिंग केलेला आहे दादा प्रधान.
हम्म. हो, दादा प्रधान असे नाव आहे त्यांचे.
हा, त्यांचं त्यांनी केलेला आहे हा फोटो.
खूप सुंदर फोटो. नेमके वरतीच फोटो लावलेले आहे, छान एकदम.
पूर्ण मोठा इतका सभागृह आणि इथे सर्व संतांचे छायाचित्र लावलेले आहेत. आपण त्या संदर्भात देखील बघूयात कोणाकोणाचे आहेत ते. श्री तुकाराम महाराज,
गजानन गजानन महाराज, विवेकानंद, रामकृष्ण परमहंस,
तसेच गजानन महाराज, विवेकानंद महाराज, रामकृष्ण परमहंस,
देवीचे स्वरूप,
देवीचे सर्व स्वरूप इथे आहेत. महालक्ष्मी कोल्हापूरपासून सर्व देवी इथे भेटणार आहेत.
हा इंदुताई टिपणीस यांनी जे चरित्र लिहिले महाराजांचं, चैतन्यनाथाची चाहूल यांची लेखिका,
अच्छा अच्छा, ओके. चैतन्यनाथांचे चाहूल जे चरित्र लिहिलेलं आहे त्यांचे लेखिका
त्यांची लेखिका इंदुताई टिपणीस.
इंदुताई टिपणीस. मला ते चरित्र वाचण्याचा भाग्य लाभले. खूप छान लिहिलेले आहेत, खूप सुंदर अनुभव आहेत त्याच्यात. काका, हे सर्व फोटो जे आहेत ते
हो, फार सगळे पूर्वीचे.
फार पूर्वीचे आहेत.
हे राममारुती महाराज कल्याण,
कल्याणचे राम मारुती महाराज यांचा देखील संदर्भ लागलेला आहे ना या मंदिराचे.
केशव दत्त महाराज सोनपूरकर.
ओके, हे सर्वांचा उल्लेख आहे ना चरित्रामध्ये.
हम्म चरित्रामध्ये
हा.
हे सुभाष मामा दीक्षित महाराज
सुभाष मामा दीक्षित,
बाबांचे शिष्य.
भावांचे शिष्य. ओम साईराम साईनाथ महाराज की जय. ताजुद्दीन बाबा नागपूर.
हे मारुती मामा, हे हे जगन्नाथ अण्णा भजनाची सेवा संपूर्ण हे सांभाळत होते पूर्वी महाराजांच्या पासून.
हा, हो हो, वीणा ठेवलेली आहे इथे.
हम्म नित्यानंद महाराजांची भेट,
नित्यानंद महाराजांसोबतची भेट. ओके, हा संपूर्ण शिष्य परिवारांचा फोटो.
शिष्य परिवार.
गणपतीची सुबक अशी एक मूर्ती.
हे काशीताई फणसे महाराजांची गुरु भगिनी,
ओके,
महाराजांचा पुतळा आहे.
नाथ महाराज
नाथ महाराज
भाऊरायांचे वडील.
ओ, जे सर्वप्रथम आले इकडे यांनी.
हा प्रथम नागरिक म्हणजे कॉर्पोरेशन, ज्या नगरपालिका होती bhiwandi Nizampur नगरपालिका, त्यावेळेला कामगारांना पगार नसताना त्यांनी आपल्या घरातून खिशातून पगार करून नंतर महसूल झाल्यावर त्यांना मिळाला.
ओके. अरे वा,
एवढे गर्भश्रीमंत त्यांच्या मातोश्री महाराजांच्या,
महाराजांच्या. जय हनुमान.
महाराजांच्या धर्मपत्नी,
हो,
महाराजांचे स्वरूप आहे.
बसलेले असताना व्यवस्थित.
हम्म. या लेखिका इंदुताई टिपणीस.
आता आपण दाखवलं ते इंदुताई टिपणीस चरित्रकार लिहिलेले.
हा हा महाराजांच्या पालखी आल्यानंतर फोटो आहे.
हो,
महाराजांची नित्यपूजा.
नेहमी पूजा करत असले ते संत तुकाराम महाराज आणि मुख्य द्वारावरच असलेला फोटोज.
हम्म. महाराजांचा तरुणपणीचा फोटो.
<laughs> शांतता राखा.
हे गौरांग महाप्रभूंचे शिष्य वाडीत हरिकृपादासजी
वा, हरे कृपादासजी. आणि बाजूला काय?
डोंगरे महाराज दर्शनाला आले होते महाराजांचे.
हो,
हे गुरु भगिनींचा गुरुपौर्णिमेचा सोहळा आहे.
आता आपण मगाशी जशी बोललो की इथे एक विहीर आहे, त्या विहिरी संदर्भात एक वेगळीच कथा ऐकायला मिळणार आहे, कारण ती ऐकून देखील तुम्हाला असा जे अविश्वसनीय अशी घटना आहे. समोर दिसते ती गंगा मैया विहीर आणि त्या संदर्भात आता आपल्या काका सांगतील. हा काका, काय आहे त्या संदर्भ आहे विहिरीचा?
हा ही विहीर अशी आहे, या विहिरीला विहीर बोलतच नाही, गंगा मैया म्हणूनच म्हणतात.
अच्छा,
संपूर्ण भारतातली तीर्थ या विहिरीमध्ये पडलेली आहे.
आणि या विहिरीची आख्यायिका अशी आहे, जेव्हा bhiwandीत दुष्काळ पडला होता त्यावेळेला संपूर्ण गावाला पाणी पुरवठा इथून होत असे आणि दुसऱ्या दिवशी पूर्ववत होत असे पाणी.
हा. त्यापूर्वी या विहिरीला पाणी कमी लागत असायचं ना?
नाही ना, पूर्ण पहिल्यापासून पाणी भरपूर आहे.
भरपूर आहे.
ते आठ मिनिटं.
आणि हे इथे स्वयंपाकघर, जिथे प्रसाद बनवला जातो.
आता महाप्रसाद संपूर्ण इथे बनवला जातो.
उत्सवानिमित्त जो काय महाप्रसाद लागतो तो संपूर्ण महाप्रसाद इथे बनवला जातो. हे स्वयंपाकघर, ज्याला आपण किचन बोलतो आपल्या भाषेत. सर्व भांडी वगैरे, शेगडी, गॅस वगैरे सर्व काही आहे. आणि कार्यक्रम इथे काका कुठले कुठले असतात कंटिन्यू?
मी थांबून तुम्हाला पाठवली होती ना पत्रिका, मी सांगतो तुम्हाला.
हो हो हां हा चालेल चालेल.
आपण ते बसून
सर्व काय आता सध्या धुवायला घेतलेलं आहे. प्रशस्त असं स्वयंपाकघर आहे.
आणि वरती जेवणाची व्यवस्था
वरती जेवणाची व्यवस्था असते, तर आपण तेही पाहूयात. म्हणजे जे काही कार्यक्रम होतात त्यावेळेस येणाऱ्या भक्तगण किंवा जे काही भाविक असतात, ज्यांना भजन कीर्तन करत असतं, त्यांच्या राहण्याची देखील इथे सोय आहे, ती देखील आपण पाहूयात. ते सध्या सर्व जेवणाची व्यवस्था इथे असते, पण सध्या सर्व कपडे सतरंजी वगैरे जे काही ते धुवून ठेवलेले आहेत.
जेवणाचं
अरे वा वा, छान छान. हात धुण्याची खूप सुंदर व्यवस्था आहे आणि बसण्याची देखील छान व्यवस्था करण्यात आलेली आहे. सध्या सर्व धुतलेले आहेत, लागतील म्हणून. आता आपण मंदिराच्या सर्वात वरच्या बाजूला सतरंजी वगैरे सर्व धुवून ठेवलेले आहेत.
शिखराचा
ओ, आणि हा शिखर मंदिराचा ऐंशी फूट उंच पूर्ण दगडी,
सुवर्ण कळस आहे वरती.
हा ऐंशी फूट उंच दगडी कळस असलेले एकमेव मंदिर.
काही कार्यक्रम असताना जे काही भक्तगण वगैरे येतात भजन कीर्तन करण्यासाठी, त्यांच्या राहण्याची व्यवस्था देखील इकडे आहे.
उत्सवाला येणाऱ्या भाविकांसाठी राहण्याची व्यवस्था
उत्सवासाठी जे भाविक येतात त्यांना राहण्यासाठी जी व्यवस्था आहे.
पूर्ण.
हा पूर्णतः हॉल, इथे त्यांच्या राहण्याची व्यवस्था आहे. त्यांना वेगळे रूम देखील आहेत, कपाट देखील ठेवलेले आहेत. खूप छान. हे बघा, जसे की काळाची गरज आणि हल्ली सर्व ठिकाणी महत्त्वाचं असे ते सी सी टी व्ही कॅमेरे इथे लावलेले आहेत. जे पोलिसांना वगैरे कुठली काही दुर्घटना वगैरे झाली, काही घटना घडली तर त्यांना ते दाखले लागतात, पुरावे लागतात. या मंदिरासंदर्भात शक्य तितकी माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करू ते राजू काका यांच्याकडनं. आता ते आपल्या काय सांगतील या संदर्भात माहिती.
मंदिराला उत्सवाला एकशे सात वर्ष झाले आणि एकोणपन्नास वर्ष महाराज गेल्यानंतर उत्सव चालू आहे. जेव्हा उत्सव महाराजांनी चालू केला तेव्हा स्वतःच पैशांनी महाराज उत्सव करायचे, स्वतःची प्रॉपर्टी, कोणाकडनं काही घेत नव्हते. नंतर एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर ट्रस्ट झाला, नंतर आम्ही पावती वगैरे फाडून वगैरे बाहेरचं कलेक्शन करायला लागले. त्याच्या अगोदर उत्सव पूर्ण महाराजांनी स्वतःच प्रॉपर्टी विकून उत्सव साजरा केलेला आहे. कोणाकडनं काही घेता शेवटच्या उत्सवापर्यंत त्यांच्याकडे काहीच राहिलं नाही. आणि महाराजांची समाधी एकोणीसशे पंच्याहत्तरला झाल्यानंतर ट्रस्ट झाला आणि तो ट्रस्ट झाला दोन ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तर शहात्तरला.
अच्छा,
त्याला पण ट्रस्टला पण पन्नास वर्ष पूर्ण होणार आहे आणि महाराजांना पण पुढच्या वर्षी पन्नास वर्ष पूर्ण होणार आहे.
महाराजांबद्दल काही खास म्हणजे अशा आठवणी?
महाराज भजनानंदी होते. पूर्ण अष्टपदी भानुदास महाराजांना काय न शिकवता त्यांच्या आशीर्वादाने आता भानुदास महाराज अष्टपदी करतात. आणि अष्टपदी हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेच होत नाही, bhiwandi फक्त भिवंडीत होतो.
अरे
कीर्तन प्रत्येक ठिकाणी होतो, भजन होतो. अष्टपदी हा महाराष्ट्रातला पहिला असं तीर्थस्थान आहे श्री एकनाथ मंदिर. तिथे अष्टपदी भजन होतात आणि अष्टपदी बघण्यासाठी लोक येतात. आणि आत्ता हे महाराजांच्या जागावर भानुदास महाराज करतात. तर माझं असं म्हणणं आहे की एकदा तरी अष्टपदीचा लाभ घ्यावा.
अच्छा, मी पण ऐकतो अष्टपदी अष्टपदी, बऱ्याच जणांना अष्टपदी म्हणजे काही माहीत नसेल.
हा
हा जो फोटो आहे ना अष्टपदीतला फोटो महाराज.
हा,
हा ते सांगते बघा, ते तुम्हाला अष्टपदीचा भानुदास महाराज सांगते.
नाही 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 मी बरोबर आहे, बाकीचं नाही, ते
हा, काकडा आरती जेव्हा होतो आपली सहा साडेसात ते सव्वा सात ते आठ वाजेपर्यंत, तेव्हा महाराज जेव्हा काकडा आरती ओवाळायचे तेव्हा ते विठोबा बरोबर एक रूप व्हायचे. तो फोटो मी तुमच्या समोर लावलाय, तो घेतला.
हा हा
एक रूप म्हणजे विठोबा आणि महाराज एकच एकच व्हायचे, त्याच्यामध्ये ते देहभान विसरायचे काकडा आरती. आणि ते देहभानामधनं जसं विठोबा आणि समोर उभा आहे आणि लोणी खातोय त्या त्या भावाने महाराज काकडा आरती ओवाळायचे.
नमस्कार, मी भानुदास आमरे. माझा जन्म सुताराळी झाला, परंतु महाराजांनी आमचे वडील भजन करताना पखवाज वाजवायचे, त्यामुळे आम्हाला संपूर्ण परिवाराला त्यांनी इथे एकनाथ मंदिराजवळ स्वतः जागा देऊन त्यांनी भजनासाठी इथे घेऊन आले. संपूर्ण परिवार आमचा भजन सेवेमध्ये आहे इथे आणि माझं संपूर्ण पालन पोषण महाराजांनी केलेलं आहे. म्हणजे मला ते मानसपुत्रच म्हणत असत. संपूर्ण म्हणजे संपूर्ण. फक्त मी आईजवळ दूध पिण्याकरता जात असे, बाकी संपूर्ण महाराजांच्या जवळ झोपणं वगैरे, आंघोळ, महाराज स्वतः मला आंघोळ सगळं नित्यकर्म जेवढी होती तेवढे सगळं महाराज माझ्याकडनं करून घ्यायचे माझ्याकडे.
क्या बात है.
आणि त्याच्यानंतर आता अष्टपदी जो भजन आहे, कवी जयदेव हे संस्कृतमधले काव्य होऊन होऊन गेले, त्यांनी अष्ट चोवीस अष्टपद्या संस्कृतमध्ये केलेल्या आहेत. त्या अष्टपदीचा कार्यक्रम फक्त आपल्या भिवंडीतच होतो, संस्कृत काव्य असल्यामुळे ते प्रचलित नाही आहे जास्त, त्याच्यामुळे हा पारंपरिक भजन आहे.
हा
सुरुवातीला पारंपरिक पंचपदीचे कार्य भजनं असतात आणि त्याच्यानंतर हा संस्कृतमधला एक आठ पद म्हणून त्याला अष्टपदी म्हणून म्हणतात. तो चोवीस अष्टपदी अशा वेगवेगळ्या आहेत. तर त्या आपल्या भिवंडीमध्ये नाथषष्ठीच्या महोत्सवात किंवा भाऊरायांच्या पुण्यस्मरणाच्या उत्सवात नेहमी केला जातो हा कार्यक्रम. भिवंडीमध्ये शिवाय इतर कुठेही तुम्हाला हा कार्यक्रम बघायला मिळणार नाही, क्वचित एका ठिकाणी असू शकतो म्हणायचं.
बरं.
त्याच्यानंतर ही सेवा करण्याची संधी मला प्राप्त झाली आहे, हे माझं भाग्य आहे, दुसरं काही.
माझ्या वडिलांचं नाव गणपती बाप्पा.
अच्छा,
हा, भाऊराय त्यांना बाप्पा म्हणायचे, शांताराम भाऊ. एक गायक होते उत्तमपैकी. त्यांना लखवा लागला होता. भाऊरायने स्वखर्चानी स्वतःच्या खर्चानी औषध उपचार करून बरं केलं त्यांना.
क्या बात है.
आणि आमचे लहानपण सगळं भाऊरायांनी बुका लावून ज्ञानेश्वर नाव ठेवलं आणि मांडीवर जायवळ सुद्धा केलं वयाच्या दहाव्या वर्षी.
अच्छा,
तसेच भामदास, हां माझं ज्ञानेश्वर, हां, तसेच भामदास महाराजांचं पण जायवळ मोठ्या प्रमाणात केलं होतं.
कुणाचं कुणाचे? अरे वा, अच्छा.
आणि आम्हाला लहानपणापासून इकडे सेवा करायची संधी मिळाली. मी संपूर्ण दिवस उत्सवात असतो, सेवा करत असतो. भामदास महाराज, राजूबाईंनी संपूर्ण सेवा दिली आहे मंदिरात. कीर्तन, भजन, प्रवचन ही सेवा मिळते आम्हाला.
असं एकंदरीत bhiwandi इतके सुंदर मंदिर आणि त्याच्याबद्दल इतकी सुंदर माहिती आपल्याला भेटली आहे, त्याबद्दल खरंच या संस्थेचे संस्थांचे आभार.
जसं की आता तुम्ही हे पूर्ण मंदिर पाहिलेलं आहे आणि या मंदिरात येऊन माझे काय बोलतात की अहोभाग्य की या मंदिरात जे लोक सेवा करतात या लोकांशी सुसंवाद साधण्याचा मला एक वेगळाच आनंद प्राप्त झाला.
भाग्य.
तसेच या संदर्भात ज्यांनी मला एक पुस्तक दिले, संत माऊली शांताराम महाराजांचे चरित्र लिहिलेले, ते पुस्तक वाचण्याचं देखील भाग्य लाभले. त्याबद्दल मी या संस्थांचा मनापासून आभारी आहे आणि खूप खूप धन्यवाद की आपण मला ही सेवा करण्याचा एक मौका दिलात. आपले देखील धन्यवाद.